जय हरी, जय शिवराय, जय शंभूराजे सगळ्यांना. मोडनिंब गाय बाजारामधून आपण लाईव्ह करतोय बघा. आणि समोरची पहिलीच दावण आहे. जसं की तुम्ही आतमध्ये आल्यानंतर जिथं टॉपच्या गायी असतात. पण असं झालंय मित्रांनो आता की टॉपची गाय पण बाजारात नाही, गिरायक पण बाजारात तसं नाहीये आणि बाजारभाव पण तसे नाहीत. एकंदरीत 50-55चा बाजारभाव आहे. दुधाला रेट असला तरी गाय घे ही बसलेली तर उठ. बघा गाय कशी आहे बघा, ही आजची बाजाराची टॉपची गाय आहे. तर हिचा काय दर आहे आपण मालकाकडून बघणार आहे. शिरांचं जाळं पूर्ण कासावरती आहे. गाय बस उठ करते, बहुतेक शेपूट उचलते गाय. आज वेल असं वाटतंय एकंदरीत. तर हिच्यासारखी मोठ्या मापाची आणि एवढी देखणी गाय आज <clears throat> बाजारात कुठल्या आहे का आपण बघू. सर्वप्रथम आपण कुठून लाईव्ह बघताय आणि तुमच्या इकडे गायींचे दर काय आहेत कमेंट करून सांगा. आणि मी जे सांगतोय त्या गाईला तुमचा दर काय लागेल तो पण सांगा. आता ही जी गाय आहे हिला कितीपर्यंत मागणी होऊ शकते आणि मालक किती म्हणतोय हे आपण बघणार आहे. जवळजवळ 20 लिटर कॅपॅसिटीची गाय आहे. <clears throat> तुम्हाला दाखवतो, बघू शकता. कासाची ठेवण ठेपा बघा कसा आहे. तर ह्या गाईचं किती सांगतात मालक बघू. मालक इथं बाकड्यावर बसलेत. हे पूर्ण दावण ह्यांची आहे. यातल्या तुम्हाला सगळ्या गायी दाखवतो. जसं की प्रत्येकाला आपल्या लाईव्ह मध्ये हे असतं की मोठ्या कासाची गाय कुणाला पाहायला मिळते, कुठं पाहायला मिळते. आज ह्यांच्या दावणीला बऱ्यापैकी व्यवस्थित गाय आलेल्या आहेत. आपण मालकाकडून व्यायला तिचं काय सांगितलं ते?
पांढरी का?
हा,
पांढरी 1.10 सांगितलं.
1.10 सांगितले बघा. किंमत कमी जास्त होईल.
साहेब
12-12 11-12 तर आरामात चालेल.
दुसऱ्या ते 6 दादा.
दुसऱ्या येताची 6 दात आहे बघा. आणि येलेली
येईल पहिला राय ही 65,000.
65,000 बघा. फरक दोन्ही कलरलाही चांगले आहेत, पण ठेपा आणि दुधावरती किमती असतात. असं नाही की एखादी किंमत जास्त सांगितली तर ती गाय पण त्या लेवलची, त्या क्वालिटीची गाय असते. ती पण पहिल्यातच आहे ना त्याचं?
हे पण पाहिले तर पहिला हे दुसऱ्या
ही दुसऱ्यांदा आहे. तर लाखाच्या आसपासच.
75.
75,000. नंबर सांगा शेठ.
97 67 28 39 49.
97 67 28 39 49. बघा, दुसऱ्यांदा आहे गाई. कास बघा कुठपर्यंत केली. 65,000 सांगण्यात आलेली आहे किंमत. किंमत कमी जास्त होईल. नंबर आपल्याला दिलेला आहे. ठेप्याला पण चांगलं बसलेलं आहे वासरू, बघू शकता. 65,000 सांगताना सांगितलंय. पाक्यावर नाही कारण खाली वेलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर आहेत. डॉक्टर, कसं वाटतंय? कुठल्या जातीतनं झालंय काय? कुठल्या जातीतनं झालंय?
ही गिर क्रॉस आहे.
गिर क्रॉस आहे, पण कमी दिवसाचं वाटतंय का?
हो, बारीक आहे जरा, दिवस पूर्ण गेलेले नाही.
बारीक आहे बघ. हे केवढं झालंय बघा. आणि त्याची स्किन त्वचा पाहता एक 10-15 दिवस अलीकडे येईल असं वाटतंय.
हो.
असंही असतं. पण गाईला दूध चांगलं आहे, काही विषय नाही. आता ही बघा कासाची ठेवण बघा कसे आहे. पुढचे सर खाली आणि मागचे वर आहेत. सगळ्यात टॉपला म्हणलं तरी ही गाय बघा सध्या बाजारातली. बाकी इतर शेतकऱ्याच्या गाय आपण आता कव्हर करणार आहे. शेतकऱ्याच्या अजून काय व्यापाऱ्यांच्या कुठे व्यवहार चालू असेल तर, पण एकंदरीत व्यवहार तर कुठे दिसत नाही. गर्दी माणसांची कुठे दिसत नाही आपल्याला. बाजार शांत आहे. दुधाचा दर वाढला असला तरी गायींना 50-55ची रेंज आहे. 60-65 सांगितलं तर तुम्हाला ती 50-55 मध्ये सुटणार गाई. ज्या लोकांना गोटा भरायचा आहे त्यांच्यासाठी लाखात 2 गायी येणार आहेत. पण ज्यांना विकायचं आहे त्यांच्यासाठी अवघड आहे, कारण गायींना दर नाहीत. आता बघू शकता इथं एवढ्यात तुम्हाला कुठे गिऱ्हाईक दिसत नाही. इथं एक कालवट चांगला आहे, वेलेला आहे, पण 6 सडे म्हणजे बारके 2 सडे आहेत पाठीमागं. हे जर <clears throat> शेतकऱ्याकडून व्यापाऱ्याला घ्यायचं झालं तर बरंच काहीतरी अडचणी सांगून किंमत कमी केली जाते, पण आपण घेताना व्यवस्थित घेतो. ठेप्याला चांगलं आहे बघा. 60-65. तुमचे कसे वेलेले आहे काय पार्टी?
नाही वेले कडवड.
ताजी येलेले बघा. किती सांगितलं इथं?
65.
65,000. बघा, शेतकरी आहेत. शेतकऱ्यांची गाय 65,000 सांगितले. बुंडे बांडे गाय. कुठलं गाव तुमचं? अनगरचे आहे. मोठ्या गोट्यातली दिसते गाय. गोटा मोठा असेल तुमचा, कारण सडाला पाक्याला एकदम निर्मळ गाय आहे. किती चालते?
8 9
8-9 8-9 लिटर चालते. 5.
8 दिवस झाले.
बर, नंबर सांगा की तुमचा.
73 87 32 18 35.
73 87 32 18 35. शेतकऱ्याची गाय आहे, मोहोळ साईड अनगरची गाय आहे. कोणाला घ्यायची असेल बाजारातून घ्या, माघारी नेली तर मिळेल. आणि जे कोण बाजारात जवळ असेल शेतकऱ्याची खात्रीची गाय घेऊ शकता. नमस्कार, हाय, हॅलो, राम राम. कमेंट करत करत चला. आता आपण कुठं व्यवहार चालू आहे का बघूया. व्यवहार कव्हर करणार आहे एखादा. वडावडी चालू आहे म्हणजे व्यवहार नाही. बर, आपलं काय काय आज मोठे गाय हे कसे दुधाला?
जुळले दुधाला 13-14 अकरा मला.
13-14 एका टायमाला, दाताला जुळलेले. काय दर सांगितलेलं?
म्हणजे सांगायला 75 सांगायला
75,000 फक्त. 13-14 लिटर एका टायमाला, किंमत 75,000, कमी जास्त होईल. पलीकडली
पडेल आपली ती बी जुळली, तिसऱ्यांदा या झाली.
तिसऱ्यांदा व्यायला झाली, पोटातला तिसरा आहे बघा. मोठी आहे गाय ती पण, ती पण 12 प्लस 24 प्लस. बुंडी भांडी आहे, एक नंबर. तिचं काय सांगितलं?
सांगाय 90.
सांगायला 90, कारण शिंगामध्ये आणि बुंड्यात फरक राहतोय आणि कलर पॅच मध्ये पण फरक आहे. बरोबर दूध काढूनच न्यायचं, पिळून खात्रीशीर.
दूधच काढून न्यायचं इथं पण विषय नाही. रात्री येईल गाय, कालवड झाले खाली.
बर बर, नंबर सांगा शेट.
नंबर 74 98 82 67 20.
74 98 82 67 20.
भैया दूध आहे त्याला 13-14 एका टायमाला, 13-14 एका टायमाला.
खात्रीशीर. नमस्कार. आता बऱ्याच दिवसांनी किंवा बऱ्याच वेळाने आपल्याकडे जर्शी पण येते. एका दुसरी क्वचित जर्शी असते. तर ही जर्शी पॅच बघू शकता. ज्यावेळेस दर होता तेव्हा जर्शा 50-55 ला जायच्या, आता 35-40 आसपास जर्शा जातात. आणि आता आपण अजून एक धावून बघू. हा, येलेले वेले दोन दात आहे. खाली कालवड आहे. काय सांगितलं हिचं? 70,000. किती आहेत तुमच्या?
पाच आहे.
5 आहेत त्या. कालवड आहे ती काय पहिल्या वेताची?
दोन पहिल्यावर कालवड चौशी.
चौशे कालवड पण आहेत बघा. बांडी बुंडी कलर पॅच मधले, शांत समाधानी एकदम जोरात. काय सांगितलं कालवडीने?
80-80 हजार.
80-80 हजार. तर एकदम मापात. लाखाचा बाजार कुठंच नाही. सांगायला सांगितलं तरी थोडंफार कमी जास्त होतंय देताना. नंबर सांगा.
98 50 51 85 13.
98 98 50 51 85 13. बाजाराव्यतिरिक्त गाव आरणमध्ये आपल्याला हे गाया मिळतील आहे.
कारण
बघा कालवड जावतो तुम्हाला. चौशी कालवड आहे ते, एक नंबर लागले. कसं आहे डॉक्टर?
एक नंबर.
पहिल्या वेताचं कालवड आहे बघा. ठेपा बघा कसा बसलाय. 80-80 हजार सांगितलेत. तुमच्या मते कितीला जावी कमेंट करून सांगा. तिथं दोन वेलेले आहेत त्या. आता उन्हाळा असल्यामुळे शेडनेटची सोय लोक करायला लागलेले आहेत. आता आपण थोडं कालवडांचा पण बाजार बघूया कसा आहे. मामानी गाय आणली बघा. मामा तुमची आहे काय?
होय हो.
कितीला द्यायची?
पोरग गेलो हो तिकडे.
बर बर बर. काय सांगत असतील की?
बघा. किती?
काय सांगतो?
1 लाख.
1 लाख रुपये. बर. मामावर बोललं काहीतरी. मामा जास्त सांगते, शेतकरी आहेत. माणूस थांबत नाही गाय पुढं अशा किमती सांगितल्यावर. एक तर बाजार नाहीत, त्यात अशा किमती सांगितल्या जातात. 60,000. वेत किती?
पहिलो काय मानिक 10 दिवस.
पहिलाच आहे. बघा एकच नंबर ठेपा बसला बघा. अजून 10 दिवस टाइम आहे कालवडीला. दाताला दुसरं कालवड आहे बघा.
दुसरा.
सडामध्ये अंतर आहे, ठेप्याला चांगली कास लागलेली आहे, पण ढिला आहे कारण 10 दिवस टाइम आहे.
10 दिवस टाइम आहे, आणखी लई कस करायचा. गरीब बिल आहे सगळं, गरीब बिरीब आहे.
चौकाला चांगला आहे, गरीब आहे, शांत समाधान. आणि अशा कालवडी गोट्यामध्ये टाकायला बरं आहे बघा. कमी जास्त होईल.
हा, होईल काय.
नंबर सांगा.
9021074007.
9021074007.
4007.
कॉल करा. कालवड भारी आहे बघा. चौस कालवड आहे, जोळी कास आहे.
ते गिरायक ना.
आता आपण आलोय कालवडींच्या ह्याच्यामध्ये. कालवडी आपण थोडं बघू. कालवडीचे व्यापारी बी गया बांधायला लागला आता. काय आता करायचं, लय कॉम्पिटिशन वाढले आपल्याला. आता इथे कालवडी असते, इथे गया जाय द्या, तरी पण बघू. विश्वा ये की. हो का रे, कालवडी आहे द्या. कसं कसं आहे हिचं हिचं हिचं?
ह्या जोडीचं 20,000.
जोडीचं 20,000, 10,000 मध्ये घेऊन जावा, पण अजून कमी जास्त होईल.
हा.
सांगायला 10 सांगते म्हटल्यावर. हे
त्याचं 15.
याचं 15, कारण बुंडा आहे आणि तांबडा आणि पांढरा पॅच आहे. हे
त्याचं 25.
25,000. तोंड बघा किती भारी दिसतंय, एकदम क्वालिटीचं आहे, पण थोडं 100% आणि आई 60-70% ते असल्यामुळे थोडं क्रॉस झालंय, नाहीतर कालवड लांबीला बिंबीला एक नंबर आहे बघा. 25,000 फक्त. पलीकडली
पलीकडल्या जोडीचं 25.
जोडीचं 25. तर एकंदरीत कालवडीचा असं आहे, 10,000पासून 25,000ची रेंज आहे, त्यात पण कमी जास्त होईल. नंबर सांगा की.
99 70 26 74 75.
70 26 74 75. आणि यातले इकडलं नाही ना काय? किती आणलंय का?
ती देशी वासरू आहे.
विकायला आणलंय का?
हा.
बर. खिल्लार प्रेमी बघू शकता. कालवड आहे.
कालवाड.
काय सांगितलं?
त्याला 20,000.
20,000. बघा, बरीच लोक कमेंट करून विचारतात मला. काजळी कोस मिक्स आहे बघा हे. 20,000 सांगितले ते. कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे भैयाचा. बाजाराव्यतिरिक्त मोडणीमध्येच दावण असते, कधी पण या आणि घेऊन जाऊ शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजय, जय महाराष्ट्र.